मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तू आपल्या प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आता प्रश्नांची उत्तरं तुम्ही काय करा, नावासहित कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि कृपया विनंती आहे, इतके जबरदस्त प्रश्न आणि खूप छान छान प्रश्न येतात, मला आनंद वाटतो की या उपक्रमात तुम्ही सहभागी आहात आणि सोमवार आणि गुरुवार हा आपला प्रोग्राम पाहायला मिळतो. आधीचे एपिसोड ज्यांनी नाही पाहिले ते यूट्यूब चॅनलला मागे जा. 1 ते 9 एपिसोड झालेत, आजचा हा 10वा एपिसोड आहे. पाहूया पहिला प्रश्न कोणाचा आहे. संगीता जाधव सर, देवाऱ्यामध्ये लाल कलरचे वस्त्र चालते का? अजिबात चालत नाही. देवघरात लाल वस्त्र ठेवू नका. वास्तू तथास्तूने स्पेशल बघा हे ब्ल्यू कलरची वस्त्र तयार करून घेतलेत, किती सुंदर आहे बघा तुमच्या देवघरामध्ये. बरं, हे तुम्ही मार्केटमध्ये कुठेही गेला तर हे वस्त्र मिळणार नाही, निळ्या रंगाची भरपूर मिळतील, कारण मी स्पेशल एका व्यक्तीकडनं आम्ही बनवून घेतोय. हे कापड स्पेशली सुरतवरनं मागवलेलं आहे आणि हे किती वेळेला धुतलं तरी लवकर रंग जात नाही. ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि मागून घ्या. लाल रंगाच्या ऐवजी पांढरं, हिरवं, ब्ल्यू कलर चालतो. संगीता मुदगल रेंदाळ सर, माझे डोके सारखे दुखते, मान आणि हिरड्या दुखतात, उपाय सांगा. ईशान्य दिशेला दोष असेल, ईशान्य दिशेमध्ये तुम्ही कोणतं तरी वजन ठेवलं असेल आणि ईशान्येचा दोष हा आरोग्याच्या तक्रारी आपल्याला नक्कीच देतो. टेन्शन थोडंसं कमी करा, थोडंसं चालायला चालू करा, गॅसेस ॲसिडिटीचाही त्रास असू शकतो. आणि हिरड्या दुखतात, घराची बुध म्हणजे बुधाची दिशा ही आपली उत्तर दिशा आहे, ही उत्तर दिशा बिघडली की तिथे या गोष्टींचा त्रास नक्की होऊ शकतो. एकदा कुंडलीसाठी पण नाव नोंदवा, आपल्याला बघता येईल की साडेसाती पनवती काय चालू आहे. प्रियांका शिनॉय, माझा प्रश्न आहे की लहान मुलाचे नाव आपण जे आवडतो ते ठेवायचं की राशीवरून ठेवायचं आहे? शक्यतो राशीवर आणि आद्याक्षरावरती नाव ठेवू नका. पूर्वीची पद्धत काय होती आपल्याकडे, आद्याक्षर हे पाळण्यातलं नाव असायचं आणि मग मेन नाव वेगळं असायचं की काही लोक त्रास देतात नावावरनं करणी बाधा किंवा पूर्वी असे काही समज होते. तर म्हणून ही प्रकार आपण आजही आवडतं ते नाव ठेवा, फक्त न्यूमरोलॉजीनुसार. आता माझ्याकडं रोज रेग्युलर हे अपॉइंटमेंट्स आहेत की सर आम्हाला मुलाचं नाव ठेवायचं आहे, बाळाचं नाव ठेवायचं, तर आम्ही जी काही नावं देतो ती न्यूमरोलॉजीनुसार ठेवायची, स्पेलिंग करेक्शन करून द्या. आजची ही गरज आहे, तुम्ही नक्कीच कॉल करू शकता ऑफिसच्या नंबरला, आपण ते नक्की करू. यानंतरनं सौ रुक्मिणी दौंड, सौ रुक्मिणी दौंड यांच्या इथून आहेत. माझ्या मुलाचं लग्न कधी होईल? मकर राशी आहे, राहूची महादशा, उपाय सांगा. मुलाचं लग्न कधी होईल हे असं लगेच आपल्याला राशीवरनं कधीच कळणार नाही. तुम्ही कुंडलीसाठी नाव नोंदवा.
मकर रास म्हणजे सध्या साडेसाती चालू आहे. राहूची महादशेवरती मी एक छोटासा उपाय देतो. वास्तू तथास्तु ऑफिसमधनं हे सुलेमानी हकीकचं ब्रेसलेट मागवा, खूप चांगलं इफेक्ट करतं. नजर दोष आहे, कुठला काही त्रास आहे आणि साडेसातीचा प्रभाव चालू आहे, हे सुलेमानी हकीकचं ब्रेसलेट आता तुम्ही मागवा आणि एकदा कुंडलीसाठी नाव नोंदवा. पुढचा प्रश्न आहे स्वाती नागपूर यांच्याकडून. सर, देवघराच्या वरती स्टोरेज कॅबिनेट आहे, त्यात देवघरचं सामान आहे, तसे ठेवले तर चालते का की दुसऱ्या ठिकाणी देवासाठी लागणारे सामान ठेवावे? लक्षात घ्या, दुसऱ्या ठिकाणी ठेवा, देवाच्या डोक्यावर काही नका ठेवू. देवाच्या डोक्यावरती भार कुठलाही ठेवू नका, तो त्रास होऊ शकतो. देवघर हे आपल्याला ईशान्येपेक्षा पूर्व दिशेमध्ये ठेवणं जास्त बरं पडतं, कारण देवघराच्या इथे वजन येतं आणि ईशान्येला वजन चालत नाही. यानंतर ज्योती आगाशे का आगाटे, पुणे. सर, माझा प्रश्न असा आहे की आमचे वर खाली असे 2 रूमचे घर आहे, गणपती बसवताना वरच्या घरात ठेवला तर चालतो की खालच्या याच्यात ठेवायचा, कारण देवघर आमचा खालच्या रूममध्ये आहे. लक्षात घ्या, देवघर जिथे तिथे तुम्हाला गणपतीची स्थापना करणं गरजेचं आहे, कारण जिथं किचन, बेडरूम, हॉल आलेला आहे तिथे देवघर असावे आणि तिथेच गणपतीची स्थापना नक्की करू शकता. पुढचा प्रश्न असा आहे, सर तुमच्या काय नाव आहे, अनघा, सौ अनघा, सर तुमचे कुंडली मार्गदर्शन अतिशय अतिशय छान असतं. आम्हाला अपॉइंटमेंटची प्रोसेस आणि फीची प्रोसेस कळवा. आम्ही बाहेरगावी राहतो तर कोणत्या वारी आम्ही येऊ शकतो? अतिशय चांगला प्रश्न आहे. सोमवार आणि गुरुवार माझे कुंडली मार्गदर्शन असतं. 60 पानी प्रिंटेड मस्त कुंडली मिळते, माझं प्रत्यक्ष मार्गदर्शन मिळतं आणि अर्धा तास आणि तास असे दोन्हीचे स्लॉट्स आहेत. किती फी आहे काय हे मॅडमशी तुम्ही ऑफिसमध्ये कॉल करून बोलू शकता. 9021900600 हा नंबर आहे. आणि जर तुम्ही परगावी असाल तर ऑनलाईन कन्सल्टन्सी आहे, म्हणजे तुम्ही एकदा नाव नोंदलं की घरपोच कुंडली यायला एक 15 दिवस लागतात. प्रिंटेड कुंडली 60 पानी येते आणि तुम्ही माझा हाताने लिहिलेला रिपोर्टसुद्धा मिळतो. त्याची फी किती काय हे ऑफिसशी बोलून घ्या. कृपया मेसेज बॉक्समध्ये फी किती, यंत्राची किंमत किती हे नका काही करू. तुम्ही ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि सगळी माहिती घ्या. वेबसाईट vastutathastu.com आहे. याचा फायदा तुम्हाला काय होऊन जाईल, जर आज काही डिस्काउंट चालू आहे तर तोसुद्धा तुम्हाला कळेल. करेक्ट. आता आपण पुढचा प्रश्न घेऊयात. चारू प्रियांका यांचा आहे. सर, आपण पारायण करतो त्यावेळेस 7 दिवसाचा उपवास असतो तर रात्री सोडला तर चालतो का? गुरुचरित्राचं पारायण हे अतिशय महत्त्वाचा आणि सेन्सिटिव्ह विषय आहे. त्यामुळे गुरुचरित्राची जी पोथी आहे ती पोथी घ्या आणि त्या पोथीमध्ये सगळी नियमावली लिहिली आहे, तसं तुम्ही करा.
यानंतर चारू पेणकर, घरात कासव कुठल्या दिशेला व कासवाचे तोंड कुठे असावे? लक्षात घ्या, कासवाचे माझे खूप व्हिडिओ रील्स आहेत, तुम्ही पुन्हा बघू शकता. याच यूट्यूब चॅनलला मागे जा, भरपूर बघा. कासव पूर्व पश्चिम ठेवायचा आहे, कासव मेटलचा हवा आहे, जिवंत कासव नको आहे, कासव तांदुळात नको आहे, कासव पाण्यात नको आहे, मेटलच्या डिशमध्ये कासव ठेवा. कविता वर्दे, सर आमची बेडरूम ईशान्येला आहे, आग्नेयेला कट आहे, आम्ही देवघर कुठे ठेवावे? ईशान्येची बेडरूम घातक, आरोग्याच्या दृष्टीने त्रासदायक, त्यामुळे ईशान्येला देवघर करून तुम्ही आग्नेय दिशेमध्ये झोपू शकता किंवा दक्षिण दिशेला झोपू शकता. प्लॅन कन्सल्टन्सी घ्या, एकदा आपण पाहूयात. निर्मल बोले, सर घरात पाण्याची बोर असेल चालते का? विहीर, खड्डा, बोरिंग पाणी अजिबात चालत नाही. पुढचा प्रश्न आहे सूरज आवारे, कोल्हापूर. सर तुमचे आम्ही ब्रेसलेटचे रील्स आणि व्हिडिओ बघतो, तर ब्रेसलेटच्या बाबतीत सविस्तर माहिती द्या. लक्षात घ्या, vastutathastu.com आपल्या वेबसाईटला ही सगळी माहिती आहे. तरीसुद्धा सांगतो, हे सुलेमानी हकीकचं ब्रेसलेट आहे, प्रोटेक्शनसाठी. किंमत किती ऑफिसशी बोलून घ्या. यानंतरनं हे सुंदरपैकी ग्रीन ॲव्हेंच्युरियन ब्रेसलेट आहे, अतिशय सुंदर आहे. हे बुधग्रहाचं ॲक्टिवेशन मनी फायनान्शियलसाठी अतिशय उत्तम आहे. यानंतरनं हे सिट्रिन नावाचं ब्रेसलेट आहे, अतिशय सुंदर. हे गुरुग्रहाचा एनर्जी बॅलन्स करण्याच्या दृष्टीने सिट्रिन ब्रेसलेट आहे, हे नक्कीच तुम्ही वापरू शकता. यानंतरनं हे जे ब्लॅक कलरचं हकीक आहे, हे हकीक ब्रेसलेटसुद्धा तुम्ही मागवू शकता. हे सेल्फ प्रोटेक्शनच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. आता आपण शेवटचा प्रश्न पाहतो आहे. संतोष कुलकर्णी, पंढरपूर. सर तुमची वास्तू कन्सल्टन्सी घ्यायची आहे तर त्याची फी किती आहे, काय आहे, याच्या बाबतीत संपूर्ण मार्गदर्शन द्या. तुमचे रिझल्ट अतिशय 100% आहेत, त्यामुळे गुगलचे रिव्ह्यू पाहिले, व्हिडिओज आम्ही पाहतोय. साम TVपासून आम्ही सगळे प्रोग्राम तुमचे पाहतोय, माहिती द्या. ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला आमचे प्रोग्राम आवडतात, तुम्ही ऐकता, हे खूप धन्यवाद, चांगली गोष्ट आहे. कन्सल्टन्सीला मी स्वतः येत असो, असिस्टंट पाठवत नाही. ऑफिसच्या नंबरला कॉल करा, 9021900600 या नंबरला कॉल करून तुम्ही नाव नोंदणी करू शकता. आणि एक लक्षात घ्या, वास्तू कन्सल्टन्सीची माझी जी फी आहे ती ऑफिसमध्ये डिसाईड होते, त्यामुळे नका टाकू की फी किती आहे, फी किती आहे, कारण तुमच्या घराचा अंतर किती आहे. आता मी परवा गोव्याला गेलो होतो, तिथली फी वेगळी आहे. हैदराबादला गेलो तिथली फी वेगळी आहे. कोल्हापूरला गेलो तिथली फी वेगळी आहे. फिक्स काय आहे तर पत्रिका आणि प्लॅन कन्सल्टन्सीची फी फिक्स आहे. तुमच्या घराचं अंतर किती आहे, कारण मला गोव्याला गेलो तेव्हा मी बायप्लेन गेलो, हैदराबादला गेलो मी विमानाने गेलो, कोल्हापूरला गेलो तो बायकार गेलो. तर या ती जिथं जिथं किती अंतर आहे, काय आहे, माझा किती वेळ जाणार, या सगळ्याचं कॅल्क्युलेशन फी असते. त्यामुळे मकरंद सर स्वतः पाहिजे असतील तर ऑफिसशी बोलून तुम्ही अपॉइंटमेंट्स बुक करू शकता. आणि ज्यांना फी परवडत नाही, कारण शेवटी काय आहे, आज इतकी महागाई वाढलेली आहे, रोडची रिस्क, ट्रॅव्हलिंगची रिस्क घेऊन मी पुणं सोडून, माझं सगळं व्यवस्थित चाललेलं सोडून मी तुमच्याकडे येणार आहे. मग त्यानुसार त्याची फी आहे, त्यामध्ये यंत्र आहेत, स्वतः मी येऊन तुमचं घर बघणार आहे. हे काहीतरी कॅल्क्युलेशन आहे ना. नुसती फी जास्त आहे, फी जास्त आहे, तुमचं करोडोंचं घर आहे. आज एक फ्लॅट घ्यायला 1 करोड लागतात आणि ते करोडोचं घर चुकू नये याच्या कन्सल्टन्सीला थोडी तरी फी द्यावी लागणार आहे. नाही तर शिकाऊ कामगार, 2 दिवसाचे कोर्स केलेली मुलं फिरतायत, 1000-1200ची फी घेऊन काय उपयोग आहे त्यांचा? अशा लोकांकडनं चुकलेलंच जेव्हा होत होते तेव्हा फिरून माझ्याकडे येतात, सर आम्ही यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडे गेलो, काय झालं नाही, आम्हाला तुमचं मार्गदर्शन पाहिजे. मग आधीच का नाही आला? प्रत्येकाची वेळ असते, स्वामी समर्थांची कृपा पण त्या गोष्टीसाठी लागते. त्यामुळे लक्षात ठेवा, ऑफिसच्या नंबरला कॉल करा. माझ्याकडे कुंडली आणि वास्तू ऑनलाईन आणि ऑफलाईन पत्रिका आहे, पत्रिकेचे ऑप्शन आहेत. त्यामुळे ज्यांना फी परवडत नाही त्यांनी ऑनलाईन घेऊ शकता. ज्यांना ऑनलाईन प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट कन्सल्टन्सी परवडत नाही त्यांना ऑनलाईन प्लॅन कन्सल्टन्सी ऑप्शन आहे. तो ऑप्शन मी स्वतःच तुम्हाला रिपोर्ट करून पाठवणार आहे. पत्रिकेचा रिपोर्ट तुम्हाला येणार आहे आणि वास्तूचा रिपोर्ट येणार आहे. अरे बदल करा, सांगतो ते उपाय करा, आयुष्यात नक्कीच चांगलं होणार आहे. आणि प्रयत्नांती परमेश्वर करायला काही आपल्याला वेगळ्या गोष्टीने प्रयत्न केलेच पाहिजेत. केल्याने हात होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. चला, कमेंट बॉक्समध्ये भरपूर आता प्रश्न यायला पाहिजेत. पुढच्या एपिसोडला नक्की भेटू. बरं, आधी ज्यांनी हे बघा 10वा एपिसोड आहे, आधी ज्यांनी एपिसोड्स नाही पाहिले आणि आधीची लोकांचे प्रश्न ऐकायचे आहेत तर आधीचे व्हिडिओ नक्की बघा. लिंक मी जरा डिटेल्स टाकतो या कमेंट बॉक्समध्ये, तो नक्कीच बघा. ज्यांना कन्सल्टन्सी घ्यायची ते कॉल करा 9021900600. प्रॉडक्ट मागवायचे आहेत तर vastutathastu.com ही वेबसाईटसुद्धा नक्की बघा. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.